सुषमा किचनमध्ये तांदूळ धुवत होती. तिची तब्येत आज जरा जास्तच बिघडली होती. ती विचार करत होती की मला किचनमध्ये वरच्या कामासाठी जर स्वातीने मदत केली तर बरं होईल. म्हणून मग तिने तिच्या लहान जावेला आवाज दिला, पण तिने काही उत्तर दिले नाही. मग सुषमा तिला बोलवायला तिच्या खोलीत गेली, तर तिचा नवरा म्हणाला ती आंघोळ करायला गेली आहे. थोड्या वेळानंतर सुषमा परत तिला बोलवायला गेली, तर ती आरशात बघून मेकअप करत होती. सुषमा तिला म्हणाली, स्वाती जरा मला किचनमध्ये मदत कर. तर ती म्हणाली की ताई, तुम्हाला तर माहीत आहे की आईंना मी केलेलं काम अजिबात आवडत नाही. मी आता मेकअप पण केला आहे आणि नवीन कपडे घातले आहेत. काम करताना माझा मेकअप आणि कपडे खराब होतील. पूजा चालू असताना जर गुरुजींनी काही मागितलं तर मला तिथं थांबायला हवं आहे ना, त्यामुळे किचन तुम्ही सांभाळा, कारण आईंना तुमच्यावर जास्त विश्वास आहे. जर त्यांनी मला तुमची मदत करायला सांगितली असती तर मी एवढ्या लवकर तयार झाले नसते, असं म्हणत ती तिचा मेकअप करायला लागली. सुषमा किचनमध्ये माघारी आली. आज तिचं अंग खूप दुखत होतं. ती घरातल्या साडीवर सगळ्यांसाठी जेवण बनवत होती आणि लहान सून मेकअप करून तयार होऊन पूजेत बसायला तयार होती. तिचे सासू सासरे त्यांच्या खोलीत अगोदरच तयार झाले होते, कारण पूजेला तेच बसणार होते. थोड्या वेळात गल्लीतले सगळे लोक पूजेसाठी यायला लागले. आदल्या दिवशी सुषमाने अंगण पूजेसाठी बसायची व्यवस्था केली होती. घराची साफसफाई केली होती. त्याचवेळी स्वाती सासूसोबत बाजारात पूजेची सामग्री आणायला गेली होती. हे बरोबर होतं की खरेदीसाठी दोघी सोबत बाहेर गेल्या, पण आज सकाळपासून किचनमधलं सगळं काम एकटीला करायला लागलं होतं आणि हे तिला अजिबात आवडलं नव्हतं. थोड्या वेळानंतर गुरुजी आले. घरात हवन पूजा चालली होती आणि त्याचा सुगंध सगळीकडे दरवळला होता. गुरुजींच्या मंत्रपठणामुळे सगळे घर पवित्र झाले होते. सगळेजण तयार होऊन पूजेला बसले होते आणि मोठी सून सुषमा किचनमध्ये जेवण तयार करण्यात व्यस्त होती. आज घरात सत्यनारायणची पूजा ठेवली होती, त्यामुळे प्रत्येक घरातील एक जणाला जेवायला बोलवलं होतं. पूजेच्या आदल्या दिवशी सुषमाच्या सासूने म्हणजे शकुंतला सुषमाला म्हणाल्या होत्या की जेवणाची सगळी व्यवस्था तू कर, तुझ्या हाताला चव आहे. स्वाती काही जेवण व्यवस्थित बनवत नाही. घरातील पाहुणे आणि आजूबाजूचे मिळून जवळजवळ चाळीस ते पन्नास लोक झाले होते. सासूबाईंनी संध्याकाळी पूजा आणि नंतर जेवण असल्याचं सांगितलं होतं. त्यांनी जेवणाची यादी तयार करून दिली होती. घरात जेवण जास्त करून सुषमाच बनवत होती. तिच्या सासूला सुषमाच्या हातचं बनवलेलं जेवण आवडत होतं. तसंही तिचं लग्न झाल्यापासून घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या सुषमा एकटीच सांभाळत होती. तिची लहान जाऊ आल्यावर तिला वाटलं की आता थोडा आराम मिळेल, कारण प्रत्येकाला असं वाटत असतं की घरातल्या कामात कुणाची तरी मदत व्हावी.
एक वेळचं जेवण जर मी बनवलं तर दुसऱ्या वेळेस आराम असावा. ती तिच्या सासूला तर सांगू शकत नव्हती. तिची सासू कधीतरी मदत करायची. लसूण सोलणं, भाज्या चिरणं असं किरकोळ काम तिची सासू करत होती. एवढंच तिच्यासाठी पुष्कळ होतं. पण जेव्हा लहान सून घरात आली तेव्हा ती स्वतः म्हणाली की मी तुमच्या सगळ्यांसाठी जेवण बनवत आहे. त्याचवेळी तिची सासू तिला नको म्हणाली. तेव्हा मात्र सुषमाला छान वाटलं, कारण तिची सासू तिच्या जेवणाची प्रशंसा करत होती. पण आता अशी अवस्था झाली होती की स्वाती किचनमध्ये यायचं पूर्णपणे बंद केलं होतं. घरातील रोजचं सगळं जेवण सुषमा एकटीच बनवत होती. पण आज पूजेचं सगळं जेवण तिला एकटीलाच बनवायचं होतं. पहिल्यांदा तिला असं वाटलं की ती सांभाळून घेईल, त्यामुळेच ती पहाटेपासून जेवणाच्या तयारीला लागली होती. किचनमध्ये कोणी ढुंकून पण बघितलं नाही. काम करून करून तिला खूप थकायला झालं होतं. थोड्या वेळाने सगळं जेवण बनवून झालं होतं. ती खूप थकली होती. तिने केलेल्या कामाचा कोणी अंदाज लावू शकत नव्हतं. बाहेरचा आचारी लावला असता तर त्याच्यासोबत कोणी ना कोणी मदतीला आलं असतं. पण एवढं सगळं जेवण सुषमाने एकटीनं बनवलं होतं, तेही कुणाच्याही मदतीशिवाय. त्यांचं कुटुंब एक मध्यमवर्गीय कुटुंब होतं. पूजेचा खर्च खूप जास्त झाला होता, त्यामुळं आचारी लावणं त्यांना परवडणारं नव्हतं. सुषमा हाच विचार करत होती की दोघींनी मिळून जर काम केलं असतं तर ते लवकर झालं असतं आणि तिला आराम पण मिळाला असता. तेवढ्यात तिची सासू किचनमध्ये आली आणि म्हणाली की सुनबाई, सगळं जेवण तयार आहे ना? ती म्हणाली, हो आई, फक्त पुरणपोळी करायची राहिली आहे. आई म्हणाल्या, बरं झालं, सगळ्यांच्या आवडीचं जेवण बनवलं आहेस. पाहुण्यांना तर पुरणपोळीचं जेवण खूप आवडतं. ती सासूबाईंना म्हणाली, आई तुम्ही स्वातीला जरा मदतीला पाठवा. तर आई म्हणाल्या की सगळं जेवण तू बनवलं आहेस ना, मग स्वातीला कशाला बोलवतेस? ती सगळ्या पोळ्या बिघडवून ठेवेल. तू खूप नरम नरम पोळ्या बनवतेस, तू सगळ्या पोळ्या बनव. असं म्हणत सासूबाई निघून गेल्या. सुषमा हे सगळं ऐकून सुन्न झाली होती. सकाळपासून तिने चार किलोची डाळ शिजवून पुरण यंत्रातून पूर्ण बारीक केलं होतं. भात, बटाट्याची भाजी, भजी, पापड, कुरवड्या सगळं तयार केलं होतं. कणिक मळून ठेवली होती. पूजेचा प्रसाद तयार केला होता. हे सगळं तिनं एकटीनं बनवलं होतं. लहान सून मात्र सकाळपासून नटून थटून इकडून तिकडून मिरवत होती. किचनमधली कामं आवरल्यानंतर ती हातपाय धुवून तिच्या खोलीत गेली. खोलीत गेल्यावर तिने बेडवर पडून तिची कंबर नीट केली. तेवढ्यात तिची सासू तिला शोधत शोधत तिच्या खोलीत आली आणि म्हणाली की तू इथे काय करत आहे? जेवणाची वेळ झाली आहे. तू पुरणपोळी गरम गरम बनवायला घे, म्हणजे आम्ही जेवण वाढतो. सुषमा थकलेल्या आवाजात म्हणाली, आई मला आता होणार नाही. सकाळपासून काम करून करून मला खूप थकायला झालं आहे. माझी कंबर खूप आकडली आहे. सगळं तर मीच बनवलं आहे. तुम्ही स्वातीला काहीच काम सांगितलं नाही.
तुम्ही म्हणालात की तुम्हाला माझ्या हातचं जेवण खूप आवडतं, म्हणून मी तुमचं बोलणं ऐकलं आणि तुमच्या शब्दाचा मान ठेवला. सगळं जेवण मी स्वतः तयार केलं. आता फक्त पोळ्या तर बनवायच्या आहेत, कारण मी कणिक आणि पुरण तयार करून ठेवलं आहे. आता फक्त लाटायच्या तर आहेत, ते तर स्वाती करूच शकते. तिची सासू म्हणू लागली की स्वातीला तुझ्यासारख्या नरम नरम पोळ्या बनवता येत नाहीत, सगळ्या पाहुण्यांसमोर आमची नाचक्की होईल. सुषमा म्हणाली, आई जर तिला पोळ्या चांगल्या बनवता येत नाहीत तर मग ती शिकणार तरी कधी? तुम्ही जेवण बनवताना पण तिला माझी मदत करून दिली नाही. मदत केली असती तर ती काहीतरी शिकली असती, पण तुमच्यासाठी तर मोठी सून एकदम परफेक्ट आहे. घरातील सगळी कामं तिनं एकटीनंच करायची. आई, मी सगळ्या कामात परफेक्ट आहे म्हणून घरातली सगळी कामं मी एकटीनेच करायची का? एवढी सगळी कामं एकटीने करून मी थकत नाही का? मी माणूस नाही का? असं म्हणत तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आता मात्र तिच्या सासूला तिची चूक कळाली होती. त्या म्हणाल्या की सुनबाई, तू एवढं छान जेवण बनवतेस की दुसऱ्यांच्या हातचं जेवण खाण्यासाठी मन तयार होत नाही. पण तू खरं बोलत आहेस. या सगळ्यात मी तुझ्यावर खूप अन्याय केला आहे. तू आराम कर, बाकीचं आम्ही बघून घेऊ. इथून पुढे तू स्वातीला तुझ्या हाताखाली जेवण बनवताना घेत जा, म्हणजे ती पण चवदार जेवण बनवायला शिकेल. हो, पण ही गोष्ट मला माहीत आहे की प्रत्येकाच्या हाताची वेगळी चव असते. स्वाती पण जेवण चांगलं बनवते, पण मला तुझ्या हातची खाण्याची सवय झाली आहे म्हणून प्रत्येक वेळी तुला जेवण बनवायला सांगते. आता थोडी चव बदलून खायला सुरुवात करेन आणि स्वातीला पण किचनमध्ये मदतीला घेत जा. ती तर पहिल्यापासूनच मागे लागली होती, पण मीच तिला नको म्हणत होते. पण आता इथून पुढं असं होणार नाही. चल आता डोळे पुस आणि आम्हाला माफ कर. घरात पाहुणे आलेत, त्यांनी तुला रडताना बघितलं तर उगाच मला वाईट सासू ठरवतील. असे बोलून ती हस हळूच हसली आणि मग सुषमा पण हसली. थोडा वेळ आराम करून मग सुषमा किचनमध्ये गेली तर तिने बघितलं की स्वाती पोळ्या लाटून देत होती तर तिची सासू पोळ्या भाजून घेत होती. सुषमा त्यांना मदत करू लागली, कारण तिला पहिल्यापासूनच त्यांना मदत करायची होती. फक्त तिला पण थोडी मदतीची आवश्यकता होती. आज तिच्या सासूने तिचं म्हणणं मान्य करून तिच्या आयुष्यात थोडी मोकळीक दिली होती. त्या दिवसानंतर दोघी सुना मिळून जास्त पाहुणे आले तर मिळून मिसळून काम करत होत्या आणि त्यामुळेच घरातील वातावरण आनंदीमय झाले होते.